समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Karad तालुक्यातील शामगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आणि जुन्या पिढीतील गलाई व्यावसायिक मुरलीधर नामदेव पोळ यांना द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. अहिल्यानगर येथे झालेल्या राज्यस्तरीय सन्मान सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान कार्यक्रम झाला. मनपा आयुक्त यशवंत डांगे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी अहिल्यानगर मुख्य अग्निशामक अधिकारी शंकर मिसाळ, प्रांत अधिकारी सुधीर पाटील, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, प्रल्हाद गीते, विराज गिरे, रामदास ताठे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बाबासाहेब काळे आदी मान्यवर तसेच संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, राज्य उपाध्यक्ष डॉक्टर जीवन मोहिते, महिला राज्याध्यक्ष रुपाली सावंत, मंगल सासवडे, बाळासाहेब कोठुळे, स्वरूप गिरीमकर, हेमंत साठे उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वडूज मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, जयराम स्वामी मठ वडगावचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, विश्वस्त पांडुरंग घारगे, किरण घारगे, दादासो घारगे, सचिन सुतार आदींसह शामगाव, जयराम स्वामी वडगाव, खैराडे, वांगी, पुसेसावळी, अंतवडी, रिसवड, करवडी, निगडी, किवळ, चिखली, राजाचे कुर्ले, कोपर्डे, हवेली, वडोळे, निळेश्वर, वाघेरी, सुरली, कामती, पाचुंद, फलटण येथील भक्तगण कार्यकर्ते उपस्थित होते.
पुरस्कार 2025 मुरलीधर नामदेव पोळ यांना प्रदान करत आहोत.
अरे आधार कार्ड टाक ना तुझ्या पप्पांचं लवकर, दाखला काढायचा आहे.
धन्यवाद.
थोडं.
पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांना विनंती आहे, कुणीही जाऊ नका. ग्रुप फोटो आपण घेणार आहोत. तुम्ही झळकणार आहात वर्तमानपत्रामध्ये उद्या, त्याच्यामुळे कुणीही निघून जाऊ नका. पुरस्कार मिळाल्यानंतर फोटो काढण्याआधी थांबा. यानंतर पुढील पुरस्कार आहे आदर्श डॉक्टर पुरस्कार.
आवाज नमस्कार. रामकृष्ण हरी. शामगावचे समाजभूषण पुरस्कार प्राप्त युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आयोजित सत्कार मूर्ती महेश नामदेव पोळे यांना मिळाला. याबद्दल ह्या कराड उत्तरचे लाडके आमदार यांच्या आम्हा खास काम मार्गदर्शन ते घेत आमचे लाडके मनोजदादा घोरपडे यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या कुटुंबियाच्या शुभ हस्ते आज मुरली शेठ यांना एक सन्मानजनक असा सत्कार केला, त्याबद्दल दादांचं अभिनंदन आणि विशेष करून मुरली दादांचं आणि मनोज दादांचं, दोघांच्या नावामध्ये मय आहे आणि बापूच्या दोघांनी खूप चांगल्या रीतीने आता मी आता सुद्धा म्हटला कार्यक्रम चांगला केला की ज्या गाव तालुक्यात वंचित होता, शामगावचा काही भाग वंचित होता, त्याच्या मागणीसाठी त्यांनी जी स्कीम मंजूर केली, तिथे योजना तयार झाली, त्याबद्दल मुरली शेट्टी त्यांचा 4 दिवसापूर्वी दादांचा सत्कार केला आणि योगायोगानं आज या ठिकाणी आमदार साहेबांनी दादांचा सत्कार केला. मला या ठिकाणी हा एक योग म्हणावा आणि यासाठी आमचे पंचायत समितीचे लाडके उमेदवार म्हणून भविष्यामध्ये मुरली दादा उभे राहतीलच, वादच नाही. आणि तुमच्या जोडीला बाजार समितीचे लाडके नेतृत्व आणि मनोजदादा बरकुले, धैर्यशीलदादा कदम, रामकृष्ण वेताळ यांच्या तिघातच नाही, महेश गार्गे हेही या कार्यक्रमाला उभे राहिले, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो आणि जयराम स्वामीच्या माध्यमातून.
प्रतिनिधी गणेश घारगे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.